देव तारी त्याला कोण मारी, मराठीतील या म्हणीचा प्रत्यय येणारी घटना सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात घडली आहे. सीना नदीला आलेल्या महापुरात Kewad गावचे रहिवासी कुबेर धर्मे तब्बल सोळा तास झाडावर अडकून होते. अखेर रायगडमधील S V R S S rescue टीमच्या जवानांनी जीवाची बाजी लावत त्यांची थरारक सुटका केली. या घटनेचा थरार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील एकोणतीस गावांना पुराचा वेढा बसला. त्यात माढा तालुक्यातील Kewad गावाचाही समावेश होता. गावातील कुबेर धर्मे पुराच्या वेळी सुरक्षित स्थळी पोहोचू शकले नाहीत. अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने त्यांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी जवळच्या एका झाडावर आसरा घेतला. तासनतास पाण्यात अडकून राहिलेल्या कुबेर धर्मे यांना सुरुवातीला आशा होती की पाणी कमी होईल, पण वेळ जसजसा पुढे सरकू लागला तसं भय वाढत गेलं. अंधार पसरू लागला तशी त्यांची चिंता वाढली. पण त्यांनी हिंमत हारली नाही. कुबेर धर्मे यांनी आपल्या मोबाईल फोनवरून माढ्याचे आमदार abhijeet patil यांना संपर्क साधला. त्यानंतर प्रशासनाची यंत्रणा सतर्क झाली. कुबेर धर्मे नक्की कुठे अडकले आहेत हे शोधणं मोठं आव्हान होतं. आमदारांच्या टीमनं ड्रोनच्या सहाय्यानं शोध मोहीम आमदारांच्या टीमनं ड्रोनच्या सहाय्यानं शोध मोहीम राबवली. अखेर कुबेर धर्मे झाडावर बसलेले ड्रोनच्या कॅमेऱ्यात दिसले. त्यानंतर S V R S S या रायगडमधील रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. या टीमचे जवान सागर विलास दहिंबेकर यांनी बोटीतून थेट नदीच्या पात्रात उडी घेतली आणि कुबेर धर्मे जिथे अडकले होते त्या झाडावर चढून पोहोचले. मोठ्या काळजीपूर्वक आणि धाडसानं त्यांनी कुबेर धर्मे यांना बोटीत बसवून बाहेर काढलं.